नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर चला बघा, आज आपला व्हिडिओ कोणता होणार आहे. तर बघा, आता चवळीच्या शेंगा तोडायच्या आहे आता, तर तो व्हिडिओ सुरू आहे. आणि हे बघा, शेंगासुद्धा भरणं सुरू आहे, कारण सकाळच्या म्हणजे कसं उन्हाचा प्रकोप इतका वाढलेला आहे की खूप असं ऊन पडत आहे. त्याच्यामुळे मग हे सकाळचं काम असते, त्याच्यामुळे हे सकाळी सकाळी आटपावं लागते. तर बघा, यांच्या इतक्या शेंगा तोडणं झाल्या आहे. तर चला आता आपण सुद्धा शेंगा तोडून घेऊया. आपलं वाढलं. घरचे कामं राहते, निवड पाकडं, शेवया पापड. शेतकऱ्याचे काम हे कधीही संपत नाही, तर ही गोष्ट काही खोटी नाही आहे. कारण बघा, आमचं आत्तापर्यंत म्हणजे उन्हाळा लागायच्या पहिलेपर्यंत सारखे शेतीचे कामं झाले. त्याच्यानंतर मग 2-3 महिने रिकामे असते, तर तिथंसुद्धा सुख नाही. कारण कसं असते, दोन पैसे झाले पाहिजे ह्या लोभ काही सुटत नाही. तर मग भाजीपाला लावला आणि भाजीपाल्यामध्ये बघा, आता सारखं रोज 2-3 दिवसाआड भाजीपाला तोडायला यावं लागतं आणि बाजारपेठेमध्ये भाजीपाला जातो. त्यामुळे मग भाजीपाला जर आपण लवकर तोडला नाही, 3 दिवसाआड 4 दिवसाआड शेंगा जर तोडल्या नाही तर मग ते जठरत जाते.
फरकाडे वाजेस आहे.
त्यामुळे मग त्या वेळेत तोडून घ्यावं लागते. आणि मग आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जे आमचे हे काका आहे, त्यांचे मुलं आहे, तर ते घरचे सगळे आहे, त्याच्यामुळे त्यांना सोपं जाते.
ठेवून घ्यायचा लोक आवश्यक आहे. आहे ना, हे दोन चालवाले.
कारण ते मजूर जर लावलं तर ते काही परवडत नाही, कारण भाजीपाल्याला किती भाव आहे तर तुम्हाला माहीतच आहे, कधी मिळतो कधी मिळत नाही.
काही नाही, आहे ना, एक ट्रॅक्टर ठेवून द्यायचं ट्रॅक्टरवर, एक एक ट्रॅक्टरवरच काढायचं. नाही नाही पोरं.
आणि खूप छान असं वातावरण आहे बघा सकाळचं. कारण कसं सकाळी जेवढ्या आलं तेवढं काम जास्त उरकते या सीझनमध्ये, उन्हाळ्यामध्ये. कारण तुम्हाला माहितीच आहे, कारण या सूर्याचा प्रकोप किती वाढलेला आहे तर. आणि सोबतच आपले घरचे सुद्धा कामं करावं लागते, त्याच्यामुळे मग सकाळचं हे शेतीतलं आणि मग दुपारचं हे दाळकोंडा आपला.
तर बघा मंडळी, आता आमचं सुरू आहे चवळीच्या शेंगा तोडणं. आणि बघा आता, तर आता सकाळी जास्त टाइम झालेला नाही आहे, जवळजवळ 7 वाजले असेल. तर उन्हामुळे हे लवकर लवकर तोडायचे आहे आपल्याला, तोडून घ्यायचे आहे आणि बाजारपेठेत सुद्धा पाठवायचे आहे सकाळी सकाळीच, कारण मग ताज्या ताज्या शेंगा राहिल्या त्याला भावसुद्धा चांगला येतो त्यासाठी. आणि हा उन्हाळी भाजीपाला आहे लावलेला, कारण उन्हाळ्यामध्ये पाण्याची सोय वगैरे आहे, पाणी बोरवेल वगैरे आहे शेतामध्ये, त्याच्यामुळे मग आता पाण्याची सोय आहे. तर मग आता उन्हाळभर हा भाजीपाला चालतो इथे.
आणि या टायमाला चांगल्या उरकते आणि मग दुपारी समजा 9-10च्या नंतर ऊन एवढं वाढून जाते त्या बिलकुल सुचत नाही मग काहीच. तर म्हणून सकाळचं सकाळचं हे काम करावं लागते.
पहिलेच्या काळात कसं होतं की जसं आपला जसा पहिला पाणी पडला तर तेव्हा तिथे रोप म्हणजे भाजीपाला लावायचे लोक खारीमध्ये. पण कारण पहिले पाण्याची दुसरी सोय नव्हती, वरच्याच भरोशावर होतं पाणी. वरचं पाणी जेव्हा आला तेव्हाच खरं असं होतं. पण आता तसं राहिलेलं नाही आहे. प्रत्येकाच्या शेतामध्ये आता पाण्याची सोय झालेली आहे. मला वाटते 75% तरी लोकांकडे पाणी आहे या सीझनमध्ये, कारण आजचा शेतकरीसुद्धा डोक्याने शेती करतो.
आणि बघा मंडळी, आता त्याची या बाबत भाजीपाला हा तुम्ही जो जो बाजारचा भाजीपाला खातो त्याला एवढी चव नसते, पण हा आमच्या शेतातला भाजीपाला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे फक्त शेणखत भरलेलं आहे, कारण बाकीचं जे खत येते ते वगैरे इथे टाकत नाही. फक्त घरचं हे शेणखत आहे इथे. तर शेणखताची हे शेती आहे, त्याच्यामुळे इथे भाजीपाला एकदम नॅचरल असा आहे, नैसर्गिक भाजीपाला आहे आमच्या शेतामध्ये. तर कोणता धोका नाही तब्येतीला, कारण फक्त शेणखत भरलेलं आहे या शेतामध्ये. आणि बघा इतकं चांगलं आमचं नशीब आहे की आम्हाला असा ताजा ताजा भाजीपाला खायला मिळतो घरचा, आणि फक्त हा शेणखताचा खायला मिळतो. आणि तुम्हाला मिळतो का? तुम्हाला मिळणं शक्यच नाही आहे, कारण शहरामध्ये जी शहरातले माझे भाऊबंद व्हिडिओ बघत असेल त्यांना सांगते मी की हे फक्त आमच्या नशिबी आहे, शेतातलं तोडायचं आणि ताजं ताजं खायचं. पण हे आणि हे बघा, हे शेंग <laughs> सशानी कातरलेली शेंग आहे. बघू आता मिळते का समोर, आपल्याला भेटते का ससा. बघा अशा प्रकारे शेंगा ताज्या ताज्या तोडून घेतल्या आहे.
तर बघा मंडळी, आता आमच्या शेंगा तोडून झालेल्या आहे आणि हे बघा, सूर्यसुद्धा डोक्यावर आलेला आहे. तर आता घरी जायची वेळ झाली, कारण आता शेंगा या सकाळच्या न्यावं लागते, कारण बाजारपेठेमध्ये द्यायच्या आहे शेंगा, त्यामुळे मग सकाळी सकाळी जावं लागते. तर बघा, आता अशा प्रकारे शेतकऱ्याचं आमचं जीवन असते. तर बघा, आणि कसं उन्हाळ्यातसुद्धा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, उन्हाळ्यातसुद्धा आम्हाला सुट्टी नसते. तर बघा, आता उन्हाळ्यातसुद्धा सारखे असे कामं लागलेलेच होते. म्हणजे पहिले सोयाबीन, सोयाबीनवर चना, चण्यानंतर मग 3-4 महिने रिकामी जमीन ठेवण्यापेक्षा मग डायरेक्ट भाजीपाला. तर हे बघा, अशा प्रकारे खूप छान असा भाजीपाला लावलेला आहे. तर आता शेंगा तोडून झालेल्या आहे आणि आता बघा बाजारपेठेमध्ये विकायला न्यायचे आहे. तर चला तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे बांधून घेतले आहे प्लास्टिकमध्ये. हे बघा, अशा प्रकारे या शेंगा बांधून घेतलेल्या आहे. आणि ताजी ताजी असल्यामुळे खूप गोड लागत आहे.
असते, असते. हा, त्याला आवरू दे. बस.
बघा आता गौरव गेला आहे आता बाजारात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.